नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली आजच्या एका छानशा ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस मस्त आणि आनंदात जाऊ दे तुम्हाला सगळ्यांना. खूप दिवसांनी ब्लॉग शेअर करते. तसं कारणही होतं की क्लासेस सुरू झाले ना, मग त्यानंतर मग ब्लॉग वगैरे शूट करणं होत नाही किंवा कामच मी मुळात जास्त काही करत नाही. मग क्लासेस एक एक क्लासेस असतात, त्यामुळे ब्लॉग शूट करणं झालं नाही. पण आता डेफिनेटली मी आता संक्रांतीची कामं सुरू झालेली आहेत, त्यामुळे ब्लॉग शेअर करते मी तुमच्याशी. आत्ता हा एक रेड कलरचा ब्लाऊज स्टिच करते आहे, प्रिन्सेस कट आहे आणि आता जवळजवळ वाजलेले आहेत सकाळचे, म्हणजे दुपार झाली असेल, बारा साडेबारा वाजलेले असतील. हा ब्लाऊज काही मी पूर्ण झाल्यानंतर मला दाखवायचं लक्षातच नाही, कारण कस्टमरला अर्जंट होता. सो मी स्टिच खूप घाईघाईत केला, लगेच हुकलूक केलं आणि तो शेअर केला, त्यांना दिला तो. तर तो दिल्यानंतर नेक्स्ट तो दिल्यानंतर मग मला नेक्स्ट ब्लाऊज शिवायचा होते. तो पहिले तीन ब्लाऊज होते, त्यातला एक ब्लाऊज मी ट्रायलसाठी रेडी करून दिला होता त्यांना आणि मग नंतर पुढचे मला दोन शिवायचे होते. तर त्यातला एक मी इथे तयार करायला घेतला. सिल्कचं फॅब्रिक होतं, त्यामुळे मग काय होतं की हा पण मला संध्याकाळपर्यंत द्यायचा होता. तर सिल्कचं फॅब्रिक होतं, मग मी त्याला फॅब्रिक ग्लूनी इस्त्रीने चिटकवलेलं आहे. बघा, तुम्हाला पुढे बघायला मिळेल. मी कटिंग केलं व्यवस्थित आणि नंतर काय केलं, फॅब्रिक ग्लू मिळतो बघा मार्केटमध्ये, तो अस्तरवरती हे केला आणि मेन फॅब्रिकला चिटकवून दिलं, थोडंसं सुकू दिलं आणि त्यानंतर मी त्याच्यावरती इस्त्री फिरवली. खूप छान चिकटला जातो, म्हणजे आपल्याला अस्तर अटॅच करण्याचा ताण वाचतो आणि मुळात ह्या फॅब्रिकवरती खूप रिंकल्स येतात, त्यामुळे मग मी काय करते की डायरेक्टली फॅब्रिक ग्लूनीच चिटकवते आणि इस्त्री करून घेते आणि वेळ पण खूप वाचतो. म्हणजे अस्तर जोडण्यात आपला दहा पंधरा मिनटं जो वेळ जाणार आहे ना तो तो खूप वाचून जातो. फास्ट फास्टमध्ये चिटकवून होतं आणि मग वेगळी टीप टाकायची गरज नाही, डायरेक्ट आपल्याला अस्तरचा ब्लाऊज आहे तो अटॅच करायला घ्यायचा, म्हणजे डायरेक्ट कटोरी योगपट्टी अटॅच करायची. तर अशा पद्धतीने मी करते. तर तुम्हाला मी नक्की आता मी माझ्या आईचे ब्लाऊज शिवायला घेणार आहे, तर तिच्या असं सिल्कमधले खूप फॅब्रिक असतात डेली वेअर साड्या, तर त्यावरती मी तुम्हाला एक व्हिडिओ शेअर करेल की अस्तरचा ब्लाऊज हार्डली पंधरा मिनिटात कसा शिवायचा, तो मी अशाच पद्धतीने शिवते. तर मी नक्की तुमच्याशी शेअर करेल, एक दोन तीन दिवसात जोंधळे क्रिएशन चॅनलवरती तो येऊन जाईल व्हिडिओ. तर चला मग आता हे मी फटाफट चिटकवून घेतलं आणि मग आता मी हा स्टिच करायला घेणार आहे. हा back boat neck front deep neck होता, तर हा पण मी झालेला आहे ब्लाऊज बघा. तर हा ब्लाऊज मी इथे पूर्ण करून घेतलेला आहे. जवळजवळ मला वाटते पाच साडेपाचला हा पूर्ण झाला आणि त्यानंतर मग माझ्याकडे पाहुणे येणार होते, मग मी तिकडेच मग हे सगळं आवरत बसले. आणि नंतर मग इथे मग खाली तुम्हाला दिसत असेल की पॅन्ट कट करायला घेतलेली आहे एका कुर्तीवरची, जी पेन्सिल बॉटम पॅन्ट असते, त्याचं ड्राफ्टिंग करत होते, त्यातच पाहुणे आले, त्यामध्ये वेळ गेला. चला
मम्मी दिसलो काय वेगळं होणार आहे काय?
दिसा ना, मग येणार आहे का तुम्ही फिरायला माझ्याबरोबर?
नाही, अजिबात नाही, सॉरी.
चला, माझं आत्ता जेवण जेवण झालंय, मी खाली फेऱ्या मारायला चालले.
तुम्ही जावा.
शतपावली, चलो ना, तब्येतीसाठी बरं असतं शतपावली.
माझी तब्येत कमी झाली कमी झाली तर करायचं काय?
हे ढेरी कमी करायची, दाखवा दाखवा.
ती होती कमी मग.
नाही, असे असे आत घेऊन नाही कमी होती ती, त्यासाठी एक्सरसाइज करावी लागते.
आहे कमी आहे मेंटेन मध्ये.
प्रॉपर्टी वाढवली आहे का?
हा.
नाही नाही कमी करायचं. चला माझ्याबरोबर, त्यांना घेऊन जाते आता.
नको, अजिबात नको. दादा घेऊन जा.
आल्यावर मला कॉफी देणार?
अजिबात नाही, नको जाऊ मग.
आल्यावर कॉफी देणार मला? चल मी चालले.
हात
अजून कोणाला यायचंय का माझ्याबरोबर?
एक्सपर्ट करून दादाला घेऊन जा.
किसी को आने का है क्या? कोणाला यायचंय का माझ्याबरोबर? चल मग,
नाही म्हणते मला.
चल ये, चल माझे जॅकेट घेऊन ये, जॅकेट घेऊन ये माझं, चल.
चल म्हणते ना आता.
तर तो जो ब्लाऊज झाला होता माझा सिल्कमधला डेली वेअर साडीचा, तर तो मी तिला लगेच संध्याकाळी दिलेला आहे. आता नेक्स्ट डेला मला एक ड्रेस आणि दोन ब्लाऊज पूर्ण करायचे होते. तर मी इथे बघा अस्तर ॲट ए टाईम डायरेक्ट फॅब्रिकवरती कटिंग करून घेतलेलं आहे. आता अस्तर कसं कट करायचं, एकाच वेळेस दोन ब्लाऊज कसे कट करायचे हे पण मी चॅनलवरती शेअर केलेलं आहे जोंधळे क्रिएशनच्या. तुम्हाला हवं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक पण देते आणि कमेंट सेक्शनमध्ये पण लिंक देते दोन्ही व्हिडिओची, म्हणजे कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला दोन्ही कटोरी ब्लाऊजचं छान असं बघता येईल. तर इथे मी फटाफट हे कटिंग करून घेतलेले आहेत दोन ब्लाऊज. ड्रेस माझा दुपारीच पूर्ण झाला होता आणि आता हे जे ब्लाऊज कट करते हे ड्रेस पूर्ण झाल्यानंतर कट करते. ड्रेस मी तुम्हाला शेवटी दाखवते कसा शिवलाय आणि त्यानंतर हे ब्लाऊज पण दोन्ही पण. हा होता डिझायनर ब्लाऊज, ह्याला बॅकला आणि स्लीव्जलाच फक्त डिझाईन होती. तर आणि बॅक साईड आहे ना कमी नेक होतात, तर तिला म्हटलं होतं मी बोटनेक पण, पण ती म्हटली नको मला आवडत नाही बोटनेक, मग डीप नेकच शिवले. तर असे डिझायनर ब्लाऊज असताना खूप डोकेदुखी असते याची, खूप भयंकर त्रास होतो. आता हा व्हिडिओ मला शेअर करायचा होता, पण ॲक्च्युली बरेच दिवसापासून कस्टमर वेटिंगवर होतं, त्यामुळे मग मी घाईघाईत हे दोन ब्लाऊज आणि एक ड्रेस शिवून घेतला मी तिचा, कारण मध्ये क्लासेसमुळे हे काम पेंडिंगवरती राहिलं होतं. क्लासेस चालू असल्यावर मला काही जास्त वेळ मिळत नाही स्टिचिंग करायला. तर आज जो क्लास होता मैत्रिणींनो, त्या क्लासमध्ये आपला, तर त्यामध्ये मी बघा इथे हाफ कॉलरचा जो ब्लाऊज आहे तो अर्धा स्टिच करून झालेला आहे, तो मी तुम्हाला एक इथे दाखवते आणि पूर्ण स्टिच केलेला नेक्स्ट व्हिडिओमध्ये तो येईल, किंवा मी कुठल्या तरी फंक्शनमध्ये किंवा मी शेवटच्या गुरुवारी जेव्हा हा ब्लाऊज घालेल तेव्हा तुम्हाला बघायला मिळेल की याची फिटिंग वगैरे कशी आलेली आहे. शिवाय तुम्ही इंस्टाग्रामवरती जाऊन चेक करू शकता, मी तिकडे शेअर केलेला आहे. तर ह्याचं फक्त स्लीव्ज वगैरे सगळं अटॅच करून झालेलं आहे, फक्त कॉलर जोडायची जे आजच्या क्लासमध्ये होणार आहे. आणि मला आता पुढे ते दोन ब्लाऊज कंप्लीट कंप्लीट करायचं आहे. तर हे बघा आत्ता माझा क्लास पूर्ण झालेला आहे, वाजले सॉरी साडेचार वाजलेत आणि क्लास माझा पूर्ण झाला आहे. बघा हा पूर्ण ब्लाऊज झालेला आहे आणि शेवटी एक पाच दहा मिनटं मी स्टुडंटशी थोडंसं गप्पा मारते, मग जिथल्या तिथं काही त्यांना डाऊट्स असेल तर ते क्लिअर होऊन जातात, त्यामुळे मग मी इथे स्टुडंटशी बोलत होते. आणि ब्लाऊजचं लुक बघा खूप छान फिटिंग झालेली आहे. तर मी नक्की हा, मला वाटते हा मी बुधवारी शिवलेला आहे, तर आता उद्याच मी ह्या ब्लाऊजवरची साडी नेसणार आहे. सो उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका.
सो फायनली माझे हे दोन्ही ब्लाऊज झालेले आहेत. क्लास झाला आणि क्लास झाल्यानंतर मी हे दोन्ही ब्लाऊज स्टिच केलेले आहेत. दुपारी कट करून ठेवले होते दोन अडीच दरम्यान, तीन ते साडेपाचपर्यंत क्लास असतो आणि मग नंतर हे स्टिच केले स्टिच केले मी. आणि मग मी तेव्हा दाखवायला विसरले कारण खूप उशीर झाला होता, मग स्वयंपाक आणि बाकीच्या गोष्टी. मग मी आता हे नेक्स्ट डेला तुम्हाला सकाळी सकाळी मॉर्निंगला हे ब्लाऊज दाखवते. हे दोन दोन्ही ब्लाऊज पूर्ण झालेत. आणि त्यानंतर हे बघा, हा ड्रेस आहे. हा ड्रेसचा जी पॅन्ट होती, ज्याचा सिम्पल कुर्ती होती अस्तरची आणि त्याची पॅन्ट होती ती पेन्सिल बॉटम पॅन्ट आहे. बघा इथे मी इलॅस्टिक लावलं आहे कमरेला आणि खाली कट दिलं. तर त्या फॅब्रिक एवढं काही खास नव्हतं त्याचं, त्यामुळे ते इतकं काही छान दिसत नाही आहे. पण मी लवकरच तुमच्याशी हा पण व्हिडिओ शेअर करेल की पॅन्ट कशी स्टिच करायची पेन्सिल बॉटम पॅन्ट. सो चला मग आता हे काम उरकलं आहे. आता घ्यायचे आहेत मला मम्मीचे ब्लाऊज. आता मम्मीचे ब्लाऊज जवळजवळ सहा सात महिन्यापासूनचे पेंडिंग आहेत, सात आठ ब्लाऊज आहेत, तर ह्याचे पण व्हिडिओज मी शेअर करेन. बरेच ब्लाऊज आहेत, आता हे घ्यायचे. चला मग आजचा ब्लॉग थांबवते. कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.